प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने पुकारलेल्या कामबंद आंदोलनाला चंद्रपुरातही मोठा प्रतिसाद मिळाला. आज शुक्रवारी एकही परिचारिका कर्तव्यावर रुजू न झाल्याने चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्णसेवा अडचणीत आली आहे. यावेळी परिचारिकांनी बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. कोरोना काळात अनेक परिचारकांचे बळी गेले. परिचारिका सैनिकाप्रमाणे लढल्या, मात्र त्यांच्या हक्काचा जोखीम भत्ता मिळाला नाही, असा आरोप परिचारिकांनी केला. केंद्र सरकारकडून 7200 प्रत्येक महिन्याला हा भत्ता मिळतो. इतर राज्यांनी हा भत्ता परिचारिकांना लागू केला, मात्र महाराष्ट्रात नर्सिंग व्यवसायाची गळचेपी करण्यात आली. आरोग्य विभागात सर्वात जास्त वेळ रुग्णांसोबत फक्त परिचारिका असतात, परंतु त्यांना आर्थिकदृष्ट्या सरकारने पाठबळ दिले नाही, असा आक्षेप आंदोलन दरम्यान परिचारिकांनी नोंदविला. सेवाभावी व्यवसायाचा दर्जा उंचावण्यासाठी शासनाने तातडीने प्रलंबित मागण्या मान्य कराव्या, अशी मागणी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने केली आहे.
मी महाराष्ट्र राज्य परिचारिका शाखेची चंद्रपूर शाखेची अध्यक्ष आहे. आमचा 15 ते 16पर्यंत आमचा धरणे आंदोलन होतं आझाद मैदानला. त्याच्यानंतर 17 तारखेला आमचा बेमुदत कामबंद आंदोलन होतं. त्याच्यात पण शासनाने काही आमची दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आज 18 तारखेपासून आमचा बेमुदत असा स्ट्राईक आहे आणि त्याच्यात आमच्या विविध मागण्या आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा आंदोलन चालूच राहणार आहे. आमच्या मागण्या आहे, पहिले नर्सिंग भत्ता जो अजूनही आम्हाला लागू झालेला नाही आहे. दुसरा आहे, एक परिपत्रक निघाला आता 80-20चं, ते म्हणजे 80% फिमेल आणि 20% मेल, तर हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्हाला 50-50% म्हणजे 50% फिमेल आणि 50% मेल हे धोरण लागू करावं आणि लवकरच लवकर शासनाने याच्यावर विचार करावून आम्हाला काय म्हणते ही मागणी पूर्ण करावी. खाजगीकरण आहे. तिसरी मागणी आहे कंत्राटी पद्धती, त्याचं पण परिपत्रक 6 जूनला इथे चालू केलेलं आहे आणि ऑल महाराष्ट्रात ही म्हणजे परिपत्रक काढलेलं आहे कंत्राटी भरती भरा म्हणून पण, आणि चंद्रपुरात काही लोकांना घेतलेलं पण आहे. त्याच्यावर आमचा विरोध आहे की कंत्राटी पद्धती बंद करून जी सरळ सेवा आहे ती पुन्हाहून चालू करून त्याची परीक्षा काढावी, परीक्षेनुसार आमचे स्टाफ घेण्यात यावे.
खाजगीकरण जे आता सध्या गव्हर्नमेंट जे आहे कंत्राटीकरण लागू करत आहेत ते आम्हाला नको आहे. त्यात आमची ही मागणी, मेन मुख्य मागणी ही आहे की आम्हाला आमच्या पदभरतीमध्ये कंत्राटीकरण नको आहे. तसे त्यानंतर पदभरती ही नियमित पदभरती झालीच पाहिजे. तसेच आमचं एक मुख्य मुख्य मागणी अशी आहे, नर्सिंग अलाउन्स म्हणजे आम्ही जोखीम भत्ता जो आहे तो सेंट्रलला हा 7200 मिळत आहे, परंतु आम्हाला तो अद्यापही काहीच मिळत नाही. आम्हाला 2022मध्ये आम्ही याच मागणीसाठी आम्ही आंदोलन केलं होतं, परंतु त्यावेळेस आम्हाला त्या सरकारने दहा म्हणजे दहा दहा दिवसाची, एक दीड महिन्याची आम्हाला मुदत दिली होती की दीड महिन्यात तुमचं हे काम होऊन जाईल, परंतु आज 3 वर्षे उलटत आहे, अजूनही आमच्या त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला नाईलाज असतं आज परत हे आंदोलन करावे लागत आहे. या आंदोलनाला आम्ही यांचं लिखित आश्वासन म्हणजे या लिखित आम्ही दिलं होतं, परंतु अद्यापही या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, करिता आम्ही हे आज आंदोलन करीत आहे.